आज माझ्याकडे काय नाहीये गाडी आहे बंगला नवरा क्लास वन अधिकारी मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही त्यामुळे मैत्रिणींवर मस्त जगा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी रहा तुलना करू नका मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता वडील मनोज आत्माराम पाटील हे ग स पतसंस्थेचे माजी अध्यक्ष प्रतीक्षा यांचे शिक्षण एम एड होते कुसुंबा तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली समाजमाध्यमांवरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसाव्या वर्षी यावर वनविभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला ते जळगाव येथेच वास्तव्यास होते सुरुवातीला जिबेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले तीन महिने उपचार सुरूच होते मात्र यानंतर जिबीला गाठ झाली तपासणी जेवघे आजारालाही त्या सामोरे गेल्या वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली यात त्यांची जीभ काढण्यात आली त्यांचे वजन दहा किलोने कमी झाले आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले आहे शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसांनंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठले